नमस्कार मंडळी, welcome to my vlog. दादाला जमणार नव्हतं म्हणून आम्हीच पाच जणं निघालो. डायरेक्ट शेतातली फळं जास्तीच गोड लागतात ना. आम्ही यावेळेस ठरवलं होतं की पहिले प्रतापगड करायचा. मुलांना भर उन्हात गड फिरवण्यापेक्षा सकाळी लवकर जाऊ, हा डिसिजन एकदम बरोबर ठरला. मग काय, नंतर गेलो पेटपूजा करायला मॅप्रोमध्ये. मुलांसाठी खूप गेम्स चालू केलेत मॅप्रोनी. सो या गेममध्ये हातात जेवढे फलेरो येतील तेवढे तुमचे. सो इराणी तर डोकं वापरलं, पायात सुद्धा पकडले. फलेरो रेन, टॅटू असे पण खूप ऑप्शन्स होते. आमच्या दोन्ही मुलांनी खूप एन्जॉय केलं. मॅप्रोमधून बाहेर पडताच आम्हाला फनटाईम नावाचा गेमिंग झोन दिसला. पण यावेळी आम्हीसुद्धा एन्जॉय केलं हां. मी फर्स्ट टाईम डॅशिंग कारमध्ये बसले होते. असं छान एन्जॉय करत, काय गंमत जम्मत करत, spontaneous plan one day trip आमची इतकी छान झाली ना, खूप मज्जा आली.